ट्रेनच्या व्लॉगनंतर मला हा व्लॉग टाकायचा होता, पण याला एडिट करायला इतका उशीर लागला की मी टाकूच नाही शकली. आणि फायनली मी घरी पोचली आणि घरी आल्यावर अशी महफिल जमलेली राहते, कारण मी आलेली असते.
ही आमची ब्राईट टू. नेहा, तू बाम लावली डोक्याला काऊन?
डोकं तर खूप दुखत आहे.
डोकं आहे
हाय लय आहे.
याच्यात घोडके में. केतकी, तू किती सुंदर दिसत आहे का? वाव. दक्ष कुठे आहे? आत्या पोज नको देऊ, फोटो नाही.
कशी पाहिजे पैठणी? पैठणी पाहिजे. नाही हो, मी काय घालणार आहे, हिला आणलं नाही.
तू ले का मले.
तिघीला सेम. तो हिची आई म्हणे की तूच पाय, कलर पसंत आले की मला सांगून दे म्हणे. तिघीसाठी अलग अलग कलर, 4 नाही तर 5 हजारापर्यंत. मग पैठणी आहे ना, महागच आहे ना. मग
हिचाही नवरा आहे, तिचाही नवरा आहे, मग पार्ट्यात पार्ट्या.
महालक्ष्मी होऊ द्या ना.
कशाच्या पार्ट्या?
नाही का, तो बी नवरा आहे, तिचाही नवरा आहे, दोघे आहेत आता वाढदिवसाले.
ते करत बसतील त्याच्या पार्ट्या जे करायचं ते.
का लुटा लागली आमच्या नवऱ्यांना?
काय हो माय,
हा?
मग आता काय करणार आहे सांगा.
काय हो? अब बात तेरे नवरे पे आई तो तूने छोड़ दिया सब. मेरे नवरे से कितनी पार्टी ली तूने?
कितनी?
हाँ, तूच विचार कर कितनी.
वरून हे नको निघू देऊ, नाही तर बस.
ये तो निकलेगा ये हर घर की कहानी, घर घर की कहानी.
ये असं काय
अरे काय झालं, तसं करताय?
राखी केव्हा बांधणार आहे? केव्हा बांधणार आहे राखी?
संध्याकाळी.
हा,
का हो?
बुधवारला टाइम आहे मग.
ऍपल साठी पैसे तयार ठेवजो, राखील ते गिफ्ट.
आहे ना हो, तुम्ही दुरुस्त करता का ते घेऊन जा.
आ
कोणता हेडगू नको.
वा रे वा, त्याच्यात
ऍपल पाहिजे तुला
प्रॉफिट तुमचा आहे ना.
अ?
मोबाईल.
1.5 लाखाचा आहे, त्याला 50,000 लावा आणि घेऊन घ्या.
मी ते लावील आणि देईल मला.
नाही राव, मी जमा करून राहिली मग.
हा.
इकडं काय पाहिजे? पी पाणी पी. आण, मी खोलून देतो बॉटल. आण, आण दे, खोलून देतो बॉटल.
मावशीचे फायदे.
पाहता पाहता घरी आल्यावर संध्याकाळ आणि रात्र केव्हा होते माहीतच नाही पडली. संध्याकाळ झाली आणि दक्ष मस्त एन्जॉय करत होता. त्याला इथं खूप आवडते, कारण की इथे दादाची मुलगी, मुलगा, इतक्या साऱ्या मावशी खूप आहेत, तो खूप खुश होता. आज मस्त छावा मूवी बघितला होता आणि कितीही वेळा पाहिलं तर मनच नाही भरत.
हा आहे माझा लहाना भाऊ प्रतीक, माझ्या आत्याचा मुलगा. सगळ्यात पहिलं मी याला ओवाळून घेतलं.
ते हे तर पहिले काढ, काय टाकते ते पहिले काढ. पुऱ्या जनताला दिसलं पाहिजे.
ऍपल पाहिजे म्हणलं म्हणून ऍपल दिलं तुला.
मी ऍपलचा मोबाईल म्हटलं आता.
ऍपल ऍपल.
ही ओवाळलं आणि तुम्ही बघितलंच, दादाने मला खरोखरचा ॲपल आणून दिला, नाही की ॲपल फोन. आणि हेच अपेक्षा मी करत होती, कारण की माहीत आहे दरवर्षी असंच होणार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.